राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुधाकर परशुराम घारे, अध्यक्ष, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
आहे का अंदाज माझा?
आम्ही कर्जत साईडला जात होते, ती गाडी i20वाला अपोजिट साईडनी आला आणि आम्हाला पुढं ठोकताना पुढे मोटरसायकलवाला त्यांना पण ठोकला.
कर्जत कल्याण राज्यमार्गावर नेरळजवळ आज एक चित्तथरारक घटना घडली. तीन वाहनांचा विचित्र आणि धडकी भरवणारा अपघात घडल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. i20 चालवत नेरळकडे निघालेल्या कडाव येथील ज्ञानेश्वर गुरव यांची कार अचानकपणे नियंत्रण सुटून समोरून येणाऱ्या ऑल्टो कारवर आदळली. धडक इतकी जबरदस्त होती की ऑल्टो थेट 45 अंशात रस्त्यावरच फिरली. हा क्षण दुर्दैवी ठरला मागून येणाऱ्या दुचाकीस्वारासाठी. प्रल्हाद कणोजिया यांची मोटरसायकल पुढील गोंधळात अडकली आणि थेट चारचाकी गाडीच्या काचेवर आदळली. अंगावर काटा आणणारा क्षण होता. डोक्याला गंभीर इजा झाल्यामुळे कणोजिया यांना तातडीनं neral खांडा येथील डॉक्टर शेवाळे यांच्याकडे आणि त्यानंतर रायगड हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. कणोजिया यांच्यासाठी सध्या सर्वत्र प्रार्थना सुरू आहेत. आपल्या मुलांना शाळेतून आणण्यासाठी ते निघाले होते. कपडे इस्त्रीच्या व्यवसायानं आपलं छोटंसं आयुष्य जगणारा हा माणूस सध्या जीवनाशी झुंज देतोय. या विचित्र साखळी अपघातात तिन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अपघातावेळी अल्टो कारमध्ये शंकर त्रिपाठी आपल्या 1 वर्षाच्या नातवाला घेऊन कुटुंबासह प्रवास करत होते. सुदैवानं कुणालाही जीवितहानी झाली नाही, हेच सर्वात मोठं आश्चर्य आहे.
आम्ही कर्जत साईडला जात होते, ती गाडी i20वाला अपोजिट साईडनी आला आणि आम्हाला पुढं ठोकताना पुढे मोटरसायकलवाला त्यांना पण ठोकला. दोन्ही दरवाजे डॅमेज झालेले आहे गाडीचे आणि गाडी लॉसमध्ये आहे टोटल.
ही neral परिसरात गेल्या काही वर्षातील 10वी गंभीर घटना. याच ठिकाणी यापूर्वी एका डॉक्टरचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला होता. रस्ता निमुळता असून दोन्ही बाजूने सतत वर्दळ आहे. वेळोवेळी स्थानिकांनी रस्त्याच्या रुंदीकरणाची मागणी केली आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधी या दोघांनीही या मागण्यांकडे कानाडोळाच केलाय. या घटनेनं एक महत्त्वाचा प्रश्न समोर आणलाय. प्रशासन अजून किती जणांच्या मृत्यूची वाट पाहतंय? Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, neral.